सोमवारचा विषय म्हणलं की लय डेंजर आणि टॉपचा विषय असतो, कारण ह्या दिवशी असतो आपला डेमो. पण या सोमवारी डेमो पळल्यासारखा बी वाटला नाही. का पळल्यासारखा वाटला नाही, चला तुम्हाला सांगतो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सकाळची सुरुवात एकदम चांगल्या मूडनी आणि एकदम फ्रेश मूडनं झाली. मस्तपैकी सकाळी उठलं उठलं पहिलं आवरून घेतलं आणि लगेच अभ्यासाला बसलो. अभ्यास वगैरे करून झाला आणि ग्राउंडवर एंट्री मारली. ग्राउंडवर आलेल्या पहिलं आपण मस्तपैकी आपल्या वॉर्मअपला चालू केलं. वॉर्मअप वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर लगेच आपण आपली बॉडी स्ट्रेचिंग चालू केली. अजय भाऊ आपल्याला सांगत होता आज स्ट्रेचिंग कशी करायची. मस्तपैकी सगळा वॉर्मअप कंप्लीट केला आणि आपल्या सोळाशे मीटरला चालू केलं. आज आपला सोळाशे मीटरचा डेमो होता, पण झाला असं की डेमोला पोरांची संख्या इतकी कमी होती की पोरांची संख्या बघून पळायचा मूडच गेलता. आणि एक तर इतक्या लांबून आलतो की थंडीचं सगळी बॉडी जाम झालती, वडू सुद्धा वाटत नव्हतं. पण तरी पण आपली मेंटॅलिटी इतकी चांगली झाली ना, सोळाशे नाही पळायचं नाही पळायचं म्हणून तरी पण सोळाशे कंप्लीट केलं. आणि ज्या कामासाठी आपण ग्राउंडवर आलतो ते काम पूर्ण झाल्याशिवाय मनाला शांतता भेटत नाही. मस्तपैकी सोळाशे कंप्लीट केलं. त्याच्यानंतर इकडे येऊन गोळा टाकला, गोळा पण आउट ऑफ गेला. आजचा सगळा डेमो पूर्ण केला. मस्तपैकी घरी आलो. घरी आल्यावर फ्रेश झालो आणि आपण आपला डाएट पूर्ण केला. मस्तपैकी डाएट पूर्ण करून सरळ लायब्ररीत गेलो. लायब्ररीत जाऊन आपल्या अभ्यासाला चालू केलं. अभ्यास चालू म्हणल्यावर ब्लॉग बंद. भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या आयडीला फॉलो करून ठेवा. जय महाराष्ट्र.